नमस्कार, मी पूनम. News Uncutच्या पुणे कनेक्ट या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुणे बंगळुरू महामार्गावर पुणे आणि पिंपरी चिंचवड हद्दीतील प्रस्तावित उन्नत कॉरिडॉरचे काम जलद गतीनं पूर्ण करण्याचे निर्देश केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री गडकरी यांनी मंत्रालय आणि भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांना दिले असून हा प्रस्ताव लवकरच केंद्रीय मंत्रिमंडळासमोर ठेवला जाईल असं सांगण्यात आलंय. शिक्षण विभागाच्या विविध योजनांची माहिती सर्वसामान्यांपर्यंत अधिक प्रभावीपणे पोहोचवण्यासाठी आता व्हॉट्सअप चॅटबॉटची मदत घेतली जाणार आहे. राज्य सरकारनं यासाठी 9.5 लाख रुपयांची खर्चाला मंजुरी दिली असून या चॅटबॉटच्या माध्यमातून शासकीय योजनांसाठी लागणाऱ्या कागदपत्राची माहिती नागरिकांना सहज उपलब्ध होणार आहे. पुणे महापालिकेच्या सुरक्षा विभागाने रिक्त जागा भरणे, नवीन शस्त्र, गणवेश, वॉकी टॉकी आणि वाहनं उपलब्ध करून देण्याची मागणी आयुक्तांकडे केली आहे. तर सध्या महापालिकेत मंजूर असलेल्या 666 कायमस्वरूपी पदांपैकी 391 पदं रिक्त असून कंत्राटी सुरक्षकांची मोठी गरज आहे. तर कमी मनुष्यबळावर महापालिकेची मुख्य इमारत, कार्यालय, रुग्णालय आणि इतर महत्त्वाच्या आस्थापनांची सुरक्षा सांभाळण्याची जबाबदारी या विभागावर आहे. धनकवडीतील प्रसिद्ध तीन हत्ती चौक प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे समस्यांच्या चक्रव्यूहात अडकलाय. या चौकात एकेकाळी आकर्षण असलेले कारंजे बंद पडले असून त्यात साचलेल्या पाण्यात लहान मुलं धोकादायकपणे खेळताना दिसत आहेत. तसेच कायदेशीर पार्किंग या जागेचा ताबा घेतला असून फ्लेक्सबाजीने चौकांचे विद्रुपीकरण झालंय. तर याबाबत प्रशासनाच्या निष्क्रियतेवर सामाजिक कार्यकर्त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. सह्याद्री हॉस्पिटलमध्ये बापू कोमकर यांच्यासाठी त्यांची पत्नी कामिनी कोमकर यांनी यकृत दान केलं होतं. मात्र शस्त्रक्रियेनंतर काही दिवसातच दोघांचाही मृत्यू झालाय. या घटनेमुळे नातेवाईकांनी हॉस्पिटल आणि डॉक्टरांवर हलगर्जीपणाचा आरोप करत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. तर शॉक आणि मल्टी ऑर्गन डिसफंक्शन यामुळे त्यांना वाचवता आलं नसल्याची माहिती सह्याद्री हॉस्पिटलनं दिली आहे. पुणे महापालिका निवडणुकीसाठी नुकतीच जाहीर झालेली प्रारूप प्रभाग रचना वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. ही रचना सत्ताधारी भाजपच्या सोयीने केल्याचा आरोप करत राजकीय पक्षांनी तीव्र विरोध दर्शवला. तर रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीने तर ही रचना रद्द करून नव्याने हरकती आणि सूचना मागवण्याची मागणी केली आहे. अल्पवयीन मुलांमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला होता. त्याचाच राग चौघांच्या टोळक्यांनी रस्त्यावर उभ्या असलेल्या कोंढव्यातील मिठानगर परिसरातील गाड्यांवर काढलाय. तर 3 रिक्षा आणि 2 कारचे काच फोडून त्यांनी परिसरात दहशत माजवली आहे. तर कोंढवा पोलिसांनी रात्रीतून 6 अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलंय.
पुणे शहरातील नामांकित कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेल्या फ्रेशर्स पार्टीवर आक्षेप घेत मनसेच्या महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने कारवाईची मागणी केली आहे. राजा बहादूर मिल्स येथील किकी नावाच्या पबमध्ये ही पार्टी आयोजित करण्यात आली होती. या पार्टीत अल्पवयीन मुलांना मोठ्या प्रमाणात दारू पुरवली जात असल्याचा आरोप करत विद्यार्थी सेनेने ही पार्टी बंद पाडली. हिंजवडी IT park येथे अंदाजे 400 ते 500 IT freshers engineers उमेदवारांची फ्लायनोट सोर्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. तर उपेश रणजित पाटील यांनी कोट्यावधी रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याचा आरोप केला जातोय. तर या प्रकरणी पाटील यांना हिंजवडी पोलिसांनी अटक करत बेड्या ठोकल्या असून सध्या पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करतायत. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.